नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेते आदेश बांदेकर आणि त्यांचे कुटुंब येत्या काही दिवसापासून खूपच चर्चेत आहे. काहीच दिवसांपूर्वी आदेश आणि सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकरच्या लग्नाची बातमी ही वाऱ्यासारखी पसरली होती. सोहम हा पूजा बिरारीसोबत लग्नबंधनात अडकणार अशा चर्चा सोशल मीडियावर सुरूच आहे. मात्र आता या सर्व चर्चेवर सोहमने स्पष्टपणे प्रतिक्रिया दिली आहे. सोहम बांदेकर म्हणाला, मी स्वीकारतही नाही आणि नकारही देत नाही. बाप्पाच्या आणि आपल्या सर्वांच्या मनात जे असेल तेच होईल. लवकरच तुम्हाला दिसेल की बाप्पाच्या सेवेसाठी माझ्या दोन हातांसोबत आणखी दोन हात जोडले जातील, हे मी तुम्हाला सांगतो. सोहमच्या बोलण्यातून हे स्पष्ट होतंय की बांदेकर कुटुंबात लवकरच लगीनघाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बांदेकर कुटुंब तुम्हाला आवडतं का, नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.